आज जो जो जी स्मारक ती आमच्या खोबीच भावना दुखवल्या पण ह्या लो राजकारणी लोकांना याच्यामध्ये राजकारण सापडवलं दोघांनी आमचं एवढंच म्हणणं की तुम्ही छत्रपती शिवरायांच्या वापर करून त्याच्यावरती राजकारण नकार तुम्हाला खूप गावा आहे दुसऱ्या राजकारण करण्यासाठी जो कोण दोषी आहे ना तो कायम मध्ये पाहिजे एक तर कायद्यात दुरुस्ती झाली पाहिजे की कुठल्याही महापुरुषांचं असं बांधकाम करणारा असो किंवा त्याच्यात संबंधित काही लोक असो सुटलेच नाही पाहिजेत तरच हे थांबणार तर आहे कारण जर दर्जाहीन हीन बांधकाम तुम्ही करणार असाल तर असे लोक रस्त्यावरती फिरायला ठेवलेच नाही पाहिजे आता आपणही प्रत्यक्ष तिथे जाऊन बघूया आपण बोलतोय काय होत कस होत दादा आज महायुतीकडून आज सर्वत्र आंदोलन केलं जात आहे भाजपच्या वतीने आंदोलन केली जात आहेत आज सिंधुदुर्गात परमिशन नसताना देखील संपूर्ण आंदोलन केली आहेत कसं पाहतात नाही शेवटी ते राजकारण करणारच हे लोक छत्रपती शिवरायांचा राजकारण करणार हे आणि शेवटी हे ज्यांचा विरोधक आहे थोडे दिवस बघा तुम्ही त्यांनी जर दोघांनी असे नाटक केले ना पूर्वी जंत राज्यात त्यांच्या विरोधात आण मात्र सत्तेत असताना परवानगी मिळत आहे आणि देखील आंदोलन करतायत आहे ते काम करा ना दोघं पण त्याला सापडून आणा ते बस का पळून गेला कोणी कोणी करायला तातडी ना लावलं तो पण शोधा त्याच्यामध्ये कोणाकोणाचा हात ये तातडीने उभा करण्यासाठी कारण जे ती तीन वर्षात होत नाही असं म्हणणं आहे ते सहा सात महिन्यात कसं करत आहे नेमका करून घेणारा कोण की जास्त घाई होती कॉन्ट्रॅक्टरला हे पळूनच काय हिशोब करू द्या दोघांना पण आपल्याला काय वाटतं राज्य सरकारने जबाबदारी झटकली आणि ती नौसेनेवर ढकलली आहे देशाच्या नौसेनेकडनं हा पुतळा उभारण्यात आला होता असं म्हटलं जात आहे याकडे कसं नाही त्याच थोड्याच दिवसात दूध का दूध पाणी का पाणी होणार जनतेसमोर येणार नेमकं काय झालंय काय घडलंय कोण कोण दिवशी आहेत काय होणार आहे परंतु हे दोघांना जे राजकारण चालवलं हे दोघांनाही सुट्टी जनता देणार चल धन्यवाद छत्रपती शिवाजी महाराज थांबले असतील त्याचं काय मी काय राजकारण खोच आणि माझं तसं नसतं मग मी सांगून येत असतो मी कधीच गद्दारी करत नाही माझ्या जिंदगीत मला काय म्हणजे काय तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर तसं असं तुम्ही काय फार नाराम होतो आपण असं कधी गद्दारी करत नाही आपण सांगून पडत असतो पुढच्या किती जायकार असू द्या मी आणि माझा समाज या राज्यातली जनता आणि या देशातली जनता दुखावली मी एक मावला आहे माझं कर्तव्य तिथं जाणं पाणी बघणं भेट देणं आणि दर्शन घेणे माझं आहे ते बी करतो आणि ते केलं पाहिजे ते की हे नीट नाही महाविकास आघाडी महायुक्ती हे बी घडले सगळे जो त्यांना कसं त्रास करावं कळत नाही आता टाकायला म्हटलं पण जनता त्यांचा हिशोब करणार त्यांनी जरा असं सरकारी मच्छीमार असेल त्यांनी विरोध केलाय पंतप्रधान मोदी उद्घाटन करतोय स्थानिकांचा विरोध आहे शेवटी मच्छी महाराजांच्या रोजीरोडीचा विषय तुम्ही त्यांच्या जीवनावर गदा नाही आणू शकता एकतर सरकारनं कुठं रोजगार उपलब्ध करून मिळेल नाही एकतर सरकारने सांगायचं झाला कष्ट चालवलं त्याच्यात जर तिथं हजारानं मच्छी जीवन जगत असले ते जर उद्धव होणार असले तर ते बांधव नाही करून देणार ना मी पण त्या त्याबद्दलची माहिती घेणार आहे शेवटी महाराष्ट्रातला समाज जर मच्छिमार बांधावरांना होणार असला तर महाराष्ट्रातला सगळा समाज त्यांच्या पाठीशी ताकदीन हो राहणार चलो थँक्यू